नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Start With Shubhangi मध्ये. तर फ्रेंड्स, तुमच्यासोबत मी शेअर करते रोजच्या जेवणाच्या थाळ्या, रोज भाजी काय करायची, आमटी काय करायची. तर ही सिरीज आपली चालू आहे. बरेचसे thali रेसिपी मी दाखवलेली आहे, पण आज मी म्हटलं की रोज मी रोजच्या जेवणाच्या सिम्पल थाळ्या दाखवते, तर आज थोडीशी हटके मस्त चमचमीत अशी थाळी तुमच्यासोबत शेअर करायची आहे. तर आज मी बनवते patwadi rassa. महाराष्ट्रात खूप फेमस आहे, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक शहरात ह्याची करण्याची पद्धत, मसाल्याची पद्धत वेगळी आहे. आज मी तुमच्यासोबत शेअर करते मी माझी पद्धत. तुम्ही कुठून बघताय, तुमच्या शहरात कोणत्या पद्धतीने बनवताय, तुम्हीसुद्धा मला जरूर कळवा. तर चला रेसिपीला सुरू करूया. सगळ्यात प्रथम मी इथं कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. जिरं, मोहरी, कढीपत्ता, हिंग हे टाकून फोडणी मारलेली आहे. त्यानंतर हिरवी मिरचीचं वाटण, आलं, लसूण, कोथिंबीर आणि कढीपत्ता यांचं वाटण एकत्रित आणि हळद घालून छान असं मिक्स केलेलं आहे. तर आता हे मिरचीचा कच्चेपणा जो आहे तो जाईपर्यंत आपण छान असं ह्याला परतून घ्यायचा आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 ग्लास पाणी. आजचं जे प्रमाण आहे थाळीचं बेसनाच्या वडीचं ते 4 लोकांचं आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी किंवा जास्त करू शकता. तर चला इथे मी 4 लोकांचं बनवते. इथे 1 ग्लास पाणी मी घातलेलं आहे फोडणीमध्ये. आता हे पाणी उकळतंय तोपर्यंत इथं साईडला 2 वाटी बेसन मी चाळून घेतलेलं आहे. इथे मी हिरा बेसन वापरते, तुम्ही कोणतंही बेसन घेऊ शकता. तर इथं मी बेसन चाळून घेतलेलं आहे. आता हे पाणी उकळतंय तोपर्यंत या बेसनाची आपल्याला पाण्यामध्ये एक पेस्ट करायची आहे, जेणेकरून काय होईल, जेव्हा आपण हे फोडणीमध्ये बेसन ॲड करू तर ह्याच्या गुठळ्या होणार नाहीत आणि आपल्याला कमी फेटावं लागेल. तर चला आता पाण्याला सुद्धा उकळी आलेली आहे, मीठ मी घातलेलं आहे. आता हे आपण बॅटर जे आहे ते थोडं थोडं उकळत्या पाण्यात अशा पद्धतीने ॲड करायचं आहे आणि कंटिन्युअसली हलवायचं आहे. यामुळे काय होईल, आपल्या जे बेसनाचे जे वडे आहेत ते अगदी गुठळीत होणार नाही आणि एकदम छान सॉफ्ट आपली वडी तयार होईल. तर हे कंटिन्युअसली आपल्याला 5-1 मिनटं हलवल्यानंतर तुम्ही बघू शकता थोडंसं दाटसरपणा, घट्टपणा हा आलेला आहे, पण तरीसुद्धा अजूनसुद्धा हे कच्चं आहे, आपल्याला आणखीन थोडा वेळ हे शिजू द्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता कंटिन्यू मी ह्याला फिरवत आहे, थांबलेलं नाही आहे. आता बघू शकता तुम्ही कलर टेक्स्चर, आत्ता आपलं हे बॅटर जे आहे ते परफेक्ट झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम ऑफ करूया आणि आता ह्या बेसनाच्या वडीला आपण एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करूया.
इथे मी एका प्लेटला तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही कोणतेही तेल तूप लावू शकता आणि कशावर, पाटावर कशावरही तुम्ही वडी जी आहे ती स्प्रेड करू शकता. इथं मी स्टीलचं ताट घेतलेलं आहे, खूप कन्व्हिनियंट पडतं आणि तेल लावल्यामुळे पटकन ह्या वड्या पडल्या जातात. तर आता हे सर्व बॅटर मी एका प्लेटमध्ये घेतलेलं आहे. थोडंसं पाण्याचा हात असं लावायचं जेणेकरून भाजूनही गरम आहे बॅटर, तर असं हे आपल्याला पसरत पसरत ह्याच्या पातळ अशा वड्या पडतील ह्या पद्धतीने हे पसरवून घ्यायचं आहे. आता हे थंड होण्याची आपण वाट बघूयात. वड्यांचं बॅटर थंड होतं तोपर्यंत आपल्याला एक मसाला लागणार आहे patwadi रस्स्यासाठी, तर तो मसाला बनवून घेऊया. अगदी इझी आहे, दोनच गोष्टी दोनच साहित्य लागणार आहे. एका पॅनमध्ये तेल घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की एक उभा चिरलेला कांदा मीडियम साईजचा तो आपल्याला या तेलावर परतून घ्यायचा आहे. कांद्याचा जो आहे तो लालसरपणा थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त कांदा छान आपला परतून झालेला आहे. आता एक प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि ह्याच पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून आपण खोबरंसुद्धा भाजून घेऊयात. इथं खोबऱ्याचे मी उभे काप केलेले आहेत. इथे मी ओलं खोबरं वापरते. तुमच्याकडे जर सुकं खोबरं असेल तर तुम्ही ते देखील वापरू शकता किंवा दोन्हीही थोडं थोडं वापरू शकता. आता खोबऱ्याचासुद्धा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता खोबरंसुद्धा छान भाजलेलं आहे. आता हे बॅटर थंड करायचं, हे मिश्रण थंड करायचं आहे आणि वाटताना ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालून आपल्याला हे वाटायचं आहे. तर तिकडं patwadi रश्श्याचं साहित्य तयार होतं आहे तोपर्यंत आपण भातालासुद्धा फोडणी मारून घेऊयात. आज इथं मी करते ऑथेंटिक मसाला भात महाराष्ट्रीयन पद्धतीनं, तर तो एकदम सिंपल आहे, कमी साहित्यात कसा बनवायचा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. इथे मी सोना मसुरी तांदूळ वापरलेला आहे 2 वाटी, त्याला धुवून मी 10 मिनटं भिजत ठेवलेला आहे. तुम्ही कोणतंही राईस वापरू शकता. आता इथे कुकर घेतलेला आहे, इथं बेसिक मसाले वापरलेले आहेत, एक बटाटा, गाजर, टोमॅटो आणि कांदा. मसाल्यामध्ये मी घेतलेला आहे मिरी, लवंग, दालचिनी आणि वेलची. तर आता कुकर छान गरम झालेला आहे, कुकरमध्ये आपण तेल ॲड करून घेऊयात. अगदी सोपी पद्धत आहे आणि खूप क्विक असा हा भात होतो फ्रेंड्स. अचानक जर घरी पाहुणे आले सुद्धा तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. तर छान तेल गरम झालेलं आहे, सुरुवातीला आपण मसाले ॲड करूयात. मसाले तुम्ही तुमच्याकडे जे आहेत ते तुम्ही घेऊ शकता. माझ्याकडे बेसिक जे घरात मसाले होते ते मी वापरलेले आहेत. मसाला छान परतून घ्यायचा आहे आपल्याला तेलामध्ये. ओके, आता ह्याच्यामध्ये मी घालणार आहे हिरवी मिरची आणि काजूचे तुकडे. काजू ऑप्शनल आहे, असतील तर घाला, नसतील तर काहीच हरकत नाही आहे. त्यानंतर ॲड करूयात एक उभा चिरलेला कांदा. कांद्याला छान असा गुलाबी रंग येईपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे. त्याचसोबत आपले काजू, हिरवी मिरची हे सुद्धा फ्राय होतील. ओके, कांदा छान परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक पेस्ट घालायची आहे. ही पेस्ट आहे अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि कढीपत्ता. कढीपत्ता मी वाटून ह्यासाठी घालते फ्रेंड्स, कारण कढीपत्ता अख्खा घातला तर फोडणीतनं काढला जातो, तो पोटात गेलं खूप गुणकारी आहे, त्यामुळे मी असं वाटून वापरते. त्यानंतर आपण गाजर, बटाटा, टोमॅटो जे काही चिरून घेतलं होतं ते ॲड करूयात. तुम्ही फ्लावर, फरसबी, पनीरसुद्धा घेऊ शकता. तर आता हे सर्व आपल्याला ह्या मिश्रणामध्ये हे भाज्या ज्या आहेत ते छान परतून घ्यायचे आहेत. ओके, परतून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले घालूयात. मसाले पण फार लागणार नाही आहेत. आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे गोडा मसाला. येस, आपण गरम मसाला वापरत नाही आहे, गोडा मसाला वापरायचा आहे. एकदम ऑथेंटिक मसाला राईस बनवायचा आहे. 2 चमचे गोडा मसाला मी टाकलेला आहे. हळद टाकायची आहे आणि थोडंसं कलर आणि टेक्स्चर मस्त दिसण्यासाठी थोडंसं लाल तिखट मी वापरलेलं आहे. आता हे सर्व नीट मिक्स करून घेऊयात आणि जे तांदूळ आपण 10 मिनिटासाठी भिजत ठेवले होते ते आता या फोडणीमध्ये ॲड करूयात. ओके, मस्त. मी इथं सोना मसुरी वापरलेला आहे फ्रेंड्स. तुम्ही कोणताही तांदूळ, कोलम किंवा बिर्याणीचा राईससुद्धा इथे वापरू शकता. ओके, तर 2 वाटी तांदळाला इथं मी 4 वाटी पाणी वापरणार आहे. तर इथं तांदूळ छान असं तेलात परतून घ्यायचा आहे आपल्याला आणि 4 ते 4.25 वाटी पाणी आपण इथे वापरू शकतो. मी जास्त मोकळा फडफडीत पण बनवणार नाही आहे आणि एकदम गिचका असंही बनवणार नाही आहे भात. अगदी मऊसूत पण मोकळं असा आपलं राईस बनणार आहे. तर त्यासाठी हे परफेक्ट प्रमाण आहे. जेवढं तुमचं तांदूळ आहे त्याच्या दुप्पट पाणी वापरायचं आहे. आता ॲड करूयात चवीनुसार मीठ. तर छान उकळी आलेली आहे. आता आपण झाकण लावून ह्याच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. एकदम परफेक्ट आपला असला ऑथेंटिक मसाला राईस आपला तयार होणार आहे. तर याच्या मी 3 ते 4 शिट्ट्या करून घेते. तर इकडं कुकर होतोय तोपर्यंत आता आपण patwadi rassa करून घेऊयात. त्याआधी आपण बघूयात फ्रेंड्स, आपल्या बेसनच्या वड्या पडल्यात का नाही. तुम्ही बघू शकता टेक्स्चर तर परफेक्ट दिसत आहे. चला आता आपण वड्यासुद्धा पाडून बघूयात. एकदम इझिली आपला नाईफ चाकू जो आहे तो मस्त असा वडीतनं बाहेर व्यवस्थित येत आहे. त्याला कुठेही बेसन लागलेलं नाही आहे. याचा अर्थ परफेक्ट आपलं बॅटर जे आहे ते शिजलेलं आहे. आणि वड्यासुद्धा मी तुम्हाला पाडून दाखवते. टेक्स्चर किती सुंदर आलेलं आहे आणि इझिली निघत पण आहेत. अजिबात तुकडे ब्रेक झालेले नाही आहेत. असं परफेक्ट आपले बेसनचे जे वड्या आहेत ते झालेले आहेत. एक वडी तुम्हाला दाखवते. मस्त. तर ते सर्व काढून घेऊयात आणि आता रस्सा करून घेऊयात. मस्त.
रस्सा बनवण्यासाठी मी इथं कढई घेतलेला आहे. कढईमध्ये आपल्याला एक 2 ते 3 चमचे तेल वापरायचं आहे. तेल तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, मी जास्त वापरलेले नाही आहे, अगदी 2 चमचे, तरीसुद्धा आपल्या ग्रेव्हीला मस्त असा तवंग येणार आहे. तुम्ही पुढे जाऊन बघालच. तर आता इथे खडे मसाले इथंसुद्धा मी बेसिक वापरलेले आहेत, जे घरात आहेत, लवंग, मिरी, दालचिनी आणि वेलची. तर इथं कढीपत्ता मी टाकलेला आहे. त्यानंतर हिंग चिमूटभर टाकूयात, बेसनचा पदार्थ आहे. त्यानंतर आलं, लसूण, कोथिंबीर आणि कढीपत्ता यांची एकत्रित पेस्ट खलबत्त्यात छान अशी मी ठेचून घेतलेली आहे. मस्त हे सुद्धा छान परतून घेऊयात. आता आपण खोबरं आणि कांदा जे भाजून घेतलं होतं फ्रेंड्स, तर ते मिक्सरमधून वाटून घेताना त्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकली होती, त्यामुळे छान असा ग्रीन कलर आणि खूप असा मस्त टेक्स्चर आणि चवसुद्धा आपल्या ग्रेव्हीला येणार आहे. तर आपण आता ते सुद्धा मसाला टाकून घेऊयात. परफेक्ट. हा मसाला आहे तेलावर आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. Okay, perfect. मसाला छान परतून झाला फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता तेल जरासुद्धा नाही आहे. आणि मी साईडला गरम पाणी करत ठेवलं आहे. जेव्हा कोणत्याही अशा खमंग भाज्या आपण बनवतो तर आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. इथे मी हळद, लाल तिखट आणि कांदा लसूण चटणी वापरली आहे. कांदा लसूण चटणी नसेल तर तुम्ही गरम मसाला वापरू शकता, काहीच हरकत नाही आहे. तर आता तुम्ही बघू शकता मसालासुद्धा मी परतून घेतलेला आहे. तेल अगदी मी कमी वापरलं आहे, तुम्हाला दिसत आहे फ्रेंड्स. आता तुम्ही शेवटला टेक्स्चर बघू शकता की किती छान तवंग आपल्या भाजीला आलेला आहे. आता गरम पाणी याच्यामध्ये ॲड करूयात. Perfect, very good. ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे. तुम्हाला कशी ग्रेव्ही एकदम घट्ट हवी आहे, पातळ हवी आहे, त्यानुसार आपण याच्यामध्ये पाणी ॲडजस्ट करायचं आहे. मी आणखीन थोडंसं पाणी ॲड करणार आहे, मला थोडीशी ग्रेव्ही घट्ट वाटते. ओके, तर फ्रेंड्स तुम्ही बघू शकता तवंग किती सुंदर आलेला आहे आपल्या भाजीला. परफेक्ट. त्यानंतर मी याच्यामध्ये ॲड करणार आहे एक चिमटभर साखर. फ्रेंड्स, आपण मसाले, गरम मसाले, खडे मसाले, त्यानंतर तिखट हे सगळं वापरलं आहे ना, ते बॅलन्स करण्यासाठी थोडीशी साखर घालणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर ॲड करूयात चवीनुसार मीठ. परफेक्ट. आता आपल्या ग्रेव्हीला छान अशी उकळी आली की आपला मस्त patwadi rassa तयार आहे. वरून कोथिंबीर घालून गार्निश करूया आपला पाटवडीचा रस्सा. पाटवडी जे म्हणजे बेसनची जी वडी आहे फ्रेंड्स, तर आपल्याला लास्ट मोमेंट जेव्हा आपण जेवताना सर्व करणार आहे तेव्हाच आपल्याला ह्या ग्रेव्हीमध्ये ॲड करायचं आहे. आधीच मिक्स केलं तर थोडंसं ते एकदम सॉफ्ट सॉगी होण्याची शक्यता असते. तर तुम्ही बघू शकता मस्त तवंग आलेला आहे, सुंदर अशी आपली रस्सा भाजी तयार आहे. बेसनची वडीसुद्धा रेडी आहे. तर मसाले भात बघूयात आपण.
वाह, मस्त. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, अगदी मोकळा फडफडीत नाही, जास्त गिचका नाही, असा आपला सुंदर मसाला राईस तयार झालेला आहे. आता वाट कसली बघतोय, तर आता करूया प्लेटिंग. तर मस्त असा patwadi rassa, किती सुंदर कलर टेक्स्चर आलेला आहे तुम्ही बघू शकता फ्रेंड्स. वाव. आता ह्याच्यामध्ये आपण केलेले बेसनच्या वड्या, परफेक्ट. तर फ्रेंड्स, तुम्ही कोणत्या शहरातून बघताय, तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने कोणता मसाला वापरतात, तर हे सुद्धा तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. मी माझ्या घरी कशी बनवते ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे देखील नक्की सांगा. त्यानंतर आपण बनवलेला ऑथेंटिक मसाला राईस तुम्ही बघू शकता, मस्त कलर टेक्स्चर आलेला आहे, किती सुंदर आपलं राईससुद्धा झालेला आहे. वा. त्यानंतर आज मी यासोबत बनवलेली आहे चपाती. चपातीचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत आज शेअर केलेला नाही, प्रिव्हियस सगळ्या व्हिडिओमध्ये चपाती भाकरी शेअर केलेली आहे. त्यानंतर मी इथं पापड भाजून घेतलेला आहे उडदाचं, वरून थोडीशी कोथिंबीर आणि ओलं खोबरं घालून गार्निश करूया आणि तयार आहे आपली मस्त अशी आजची थाळी. तर ही थाळी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. ही थाळी तुम्ही उपवास सोडण्यासाठी किंवा रोजचं जेवण तीच तीच भाजी खाऊन कंटाळा आला असेल तरीसुद्धा बनवू शकता. तर आजची रेसिपी कशी वाटली जरूर कळवा. मी भेटेन पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.